नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या ठिकाणाबद्दल बोलणार आहोत, जिथे घरांना चक्क कुलुपं नसतात.
हो. हो, shani shingnapur.
अगदी बरोबर. अहमदनगर जिल्ह्यातलं श्री shani shingnapur. आपल्याला जी माहिती मिळाली आहे, श्री shani shingnapur एक विस्तृत दर्शन, त्यातून आपण हे ठिकाण, त्याचा इतिहास, लोकांची श्रद्धा हे सगळं समजून घेऊया.
नक्कीच.
आणि सुरुवात तर याच गोष्टीने करूया, उघडी दारं म्हणजे चोरीची भीतीच नाही लोकांना.
हो, ही खूपच म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट आहे.
त्यांचा विश्वास आहे की shanidev स्वतः रक्षण करतात, म्हणून हे एक जागृत देवस्थान मानलं जातं. म्हणजे देव तिथे असतो आणि भक्तांच्या हाकेला लगेच प्रतिसाद देतो असा लोकांचा अनुभव आहे.
बरोबर. आणि हिंदू धर्मात आपण बघतो, shanidev म्हणजे कर्माचं फळ देणारे, न्यायाची देवता. त्यामुळे शनीच्या या स्थानावर इतकी श्रद्धा असणं ते साहजिक वाटतं. पण ही श्रद्धा नेमकी कशी आणि कधीपासून रुजली हे बघणं रंजक आहे.
याची एक आख्यायिका आहे. असं म्हणतात, शेकडो वर्षांपूर्वीची गोष्ट.
अच्छा.
खूप पाऊस झाला आणि पानसानाला नदीला पूर आला होता. तेव्हा पाण्यात एक मोठी काळी शिळा तरंगताना दिसली. मग एका गुराख्याने सहज काठीने टोचलं दिला, तर म्हणे त्यातून रक्त वाहू लागलं.
अरे बापरे.
हो, आणि त्याच रात्री शनिदेवाने दृष्टांत दिला म्हणे.
स्वप्नात?
हो, स्वप्नात. सांगितलं की ती शिळा म्हणजे माझंच रूप आहे. तिला तिथेच स्थापन करा, पण उघड्यावर, छत नको.
अच्छा, म्हणून तिथे मंदिराला छत नाहीये.
अगदी. म्हणूनच ती शिळा स्वयंभू मानतात, म्हणजे ती स्वतः प्रकट झालीये, कोणी घडवलेली नाही.
हां.
कधीपासून आहे हे नक्की माहीत नाही, पण म्हणतात की कलियुगाच्या सुरुवातीपासून आहे.
आणि याच कथेमुळे किंवा दृष्टांतामुळे मंदिराची रचना इतकी खास आहे, म्हणजे इतर मंदिरांसारखा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
गर्भगृह नाहीये, शिखर नाहीये, भिंती नाहीत, फक्त एक चौतारा आणि देव उघड्या आकाशाखाली.
बरोबर.
हे कुठेतरी शनिदेवाचं आकाश आणि ब्रह्मांडाशी जे नातं आहे ते दाखवत असावं. देवाच्या आज्ञेचं पालन केलंय त्यांनी.
हो, आणि ही जी काळी शिळा आहे ती साधारण 5 फूट 9 इंच उंच आहे असं म्हणतात.
हां.
तिच्यासोबत तिथे त्रिशूळ आहे, नंदी आहे आणि शिवहनुमानाच्या लहान मूर्ती पण आहेत.
अच्छा.
आणि एक विशेष गोष्ट म्हणजे भाविक स्वतः देवावर तेल वाहू शकतात, मोहरीचं तेल.
हो, तेल अभिषेक. त्यासाठी पंपाची सोय केली असं ऐकलंय.
हो, पण मोहरीचंच तेल का?
शनीला प्रसन्न करण्यासाठी मोरीचं तेल, काळे तीळ, काळं वस्त्र, उडीद या गोष्टी वाहण्याची पद्धत आहे. हे सगळं शनीच्या रंगाशी, म्हणजे काळ्या रंगाशी आणि त्याच्या स्वभावाशी जोडलेलं आहे असं मानतात. प्रदक्षिणा घालणं हे सुद्धा महत्वाचं आहे. श्रद्धेचे भाग आहेत हे सगळे.
आणि ही श्रद्धा फक्त मंदिरात नाही दिसत, तर पूर्ण गावात दिसते.
हो, ते घरांना कुलूपं नसणं.
तेच तर, म्हणजे चोरी होतच नाही इथे असा दावा आहे.
खरंय.
इतकंच काय, 2011मध्ये युको बँकेने शाखा उघडली, ती पण कुलूप नसलेली.
हो, ही बातमी खूप गाजली होती. अविश्वसनीय वाटतंय हे.
बरोबर.
म्हणजे असं जरी म्हटलं असलं की 2010-11 मध्ये काही चोऱ्या झाल्या होत्या,
हो, तशा नोंदी आहेत म्हणे.
तरीसुद्धा लोकांची श्रद्धा कमी झालेली नाही. यावरून दिसतं की तो विश्वास त्यांच्या जगण्याचा किती अविभाज्य भाग बनला आहे.
अगदी. म्हणजे रोजच्या जगण्यात, आर्थिक व्यवहारात सुद्धा.
हो, धर्म आणि समाज कसा एकत्र येतो याचं हे एक वेगळं उदाहरण आहे.
आणि गर्दीचं म्हणाल तर?
कल्पना करणं पण कठीण आहे. शनिवारी तर गर्दी असतेच. पण shani अमावस्येला, म्हणजे शनिवारी येणाऱ्या अमावस्येला, तेव्हा तर प्रचंड गर्दी होते.
हो, shani अमावस्येला खूप महत्त्व आहे.
रोज साधारण 30-45 हजार लोक येतात असं म्हणतात आणि अमावस्येला 3 लाखांपर्यंत.
बापरे, खूपच गर्दी होते.
हो, shani जयंती हा मुख्य उत्सव आहे, वैशाख वद्य चतुर्दशी अमावस्येला. आणि इथून पालख्या पण जातात म्हणे, आषाढीला पंढरपूरला आणि एकनाथ षष्टीला पैठणला.
अच्छा, ही पण एक परंपरा आहे तिथे.
हो, या गर्दीमध्ये आता महिलांचाही सहभाग असतो नाही का?
आधी नव्हता म्हणे.
हो, ही एक महत्वाची गोष्ट आहे. मिळालेल्या माहितीनुसार जवळपास 400 वर्ष महिलांना त्या मुख्य चौथऱ्यावर प्रवेश नव्हता.
400 वर्ष?
हो, पण 2016मध्ये काही सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले, याचिका दाखल झाली आणि मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिला. तेव्हापासून महिलांनाही चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेता येतं. हा परंपरेतला एक मोठा आणि मला वाटतं स्वागतार्ह बदल आहे.
नक्कीच. ज्यांना भेट द्यायची असेल तिथे, त्यांच्यासाठी कोणती वेळ चांगली?
साधारणपणे सप्टेंबर ते फेब्रुवारी हवामान बरं असतं म्हणतात.
आणि दर्शनाची वेळ?
सकाळी 5 ते रात्री 10 पर्यंत आहे असं वाचलंय, पण काही ठिकाणी 24 तास उघडं असतं असंही म्हटलंय. ते एकदा तपासावं लागेल.
बरं, तर मग आजच्या या आपल्या बोलण्यातून काय महत्वाचं वाटलं? एकतर ते अनोखं उघडं मंदिर, ती स्वयंभू शिळा, कुलूप नसलेलं गाव आणि लोकांची ती अतूट श्रद्धा.
हो. हो. बरोबर. इथे श्रद्धा फक्त मनात नाहीये, ती लोकांच्या जगण्यात उतरलेली दिसते.
अगदी.
म्हणजे माहितीमध्ये असं म्हटलं आहे की काही चोरीच्या घटना होऊनही लोकांची श्रद्धा कमी नाही झाली.
बरोबर.
तर ही जी अढळ श्रद्धा आहे, जी अशा अनुभवानंतरही टिकून राहते, ती आपल्याला मानवी विश्वासाबद्दल काय सांगते आणि समाजात त्याचं स्थान किती घट्ट असतं याबद्दल काय विचार करायला लावते?
खरंय. हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच. आणि याच विचारासोबत आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया.